शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव, कर्जमाफी संदर्भातील देखील बातम्या, नमो शेतकरी योजनेच्या बातम्या सर्व काय पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब केले की रोज बातम्या मिळतील. महत्त्वपूर्ण अशी बातमी, लाडक्या बहिणींना लखपती बनवणार, शेतकऱ्यांना बारा तास वीज मोफत देणार असं फडणवीस सरकारची मोठी घोषणा झालेली आहे. त्यांनी केलेल्या आज भाषणादरम्यान लाडक्या बहिणींना आता लखपती बनवणार असल्याची माहिती त्यांनी दिली. महत्त्वाची बातमी, बियाणे, खते व कीटकनाशके खरेदी करताना शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, कारण सध्या स्थितीला बाजारामध्ये बोगस बियाणे देखील उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी तोंडावर घाई करू नये. अखेर एकशे एकोणसाठ कोटींचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात. अहिल्यादेवी नगर या ठिकाणी पैसे आल्याचे शेतकऱ्यांनी देखील कळवले. एकशे एकोणसाठ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. अजून नऊ जिल्ह्यात पैसे वाटप हे केले जाणार आहेत. कोणते नऊ जिल्हे आहेत पुढे सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही ते देखील कमेंटमध्ये नक्कीच कळवा. खूप दिवसानंतर पीक विम्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांची संपलेली आहे. पैसे वाटपाला आता गती मिळालेली असून अजून बऱ्याच जिल्ह्यात पैसे वाटप होणार. लाडकी बहीण योजनेवरून वाद. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर बऱ्याच ठिकाणी आता विरोधकांकडून आरोप लावण्यात येत आहेत. मात्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजना ही कधीच बंद होणार नाहीये. ही योजना कायम सुरू राहणार असल्याची सरकारने माहिती दिली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्या स्थितीला सौर कृषी पंप योजनेबाबत महावितरणचे शेतकऱ्यांना महत्त्वाचे आव्हान आहे. कॉल करून कोणी पैसे मागत असेल तर त्याला उत्तर देऊ नका, कारण ही तुमची फसवणूक केली जात आहे. फसवणुकीला बळी पडू नका अशी माहिती. पावसाच्या पाण्यामध्ये टरबूज गेले थेट वाहून. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी धोधो पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचे देखील नुकसान झाले. वादळी वाऱ्यासह गारपीट. जळगावात आंबा पिकांचे झाले नुकसान. वादळी वाऱ्यामुळे आलेल्या पावसाने देखील शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. आंबा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तालुक्यामध्ये सौर कृषी पंप योजना तातडीने सुरू करा. सध्या स्थितीला साक्री तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे. सौर कृषी पंप योजना सुरू केल्याने दिलासा मिळेल. लाडक्या बहिणींना खुशखबर. लाडक्या बहिणींना आता कर्ज मिळणार. राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी काल भाषणामध्ये मोठी घोषणा केली. बियाणे खते खरेदी करताना घ्या खबरदारी. सध्या स्थितीला बोगस बियाणे हे बाजारात उपलब्ध आहेत, त्यामुळे खबरदारी घेऊनच घ्या. राज्यामध्ये पंधरा मे पर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच इथून पुढे देखील पाऊस धोधो बरसणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी.
महाराष्ट्रातील महत्त्वाची बातमी, तीन लाख टन कांद्याची होणार खरेदी, नाफेड एन सी एफचा निर्णय, सहकारी संस्थांकडून मागितल्या निविदा. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर यामुळे शेतकऱ्यांना आता काही ना काही दिलासा देखील मिळू शकतो. महत्त्वाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाई आता वाटप सुरू आहे, तुम्हाला माहित असेल. मात्र ज्यांना पीक विमा नुकसान भरपाईची मदत मिळाली नसेल त्यांनी काळजी करायची नाहीये, तुम्हाला देखील मिळून जाईल. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण जिल्ह्यांची तालुक्यांची नावे सांगणार आहोत. तसेच तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवायचा आहे. यामध्ये जर विचार केला तर पालम तालुक्यासाठी पाच कोटी रुपये वाटप होत आहेत, पूर्णा तालुक्यात एकसष्ट लाख रुपये, गंगाखेड तालुक्यात तीन कोटी रुपये, तर सोनपेठ या ठिकाणी नऊ लाख रुपये, पाथरी या ठिकाणी दोन कोटी रुपये पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाली. अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे आपण पुढे सांगणार आहोत, कुठे पीक विमा मिळणार कुठे नाही, त्यासाठी व्हिडिओ बघत चला. कांदा व्यापाऱ्यांकडून फसवणूक, अनेक शेतकऱ्यांची कांदा खरेदीच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या तिघांविरुद्ध आता गुन्हा दाखल झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये फसवणुकीचा प्रकार देखील काही ठिकाणी उघडकीस आलेला आहे. मात्र आता ज्यांनी फसवणूक केली होती त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. महत्त्वाची बातमी, सोयाबीन पिकातून चांगले उत्पन्न मिळवण्यासाठी इनोवेज एकशे आठ ही सोयाबीनची व्हरायटी घेऊ शकता, कारण शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विश्वास आहे. सध्या स्थितीला जिल्हा जालना या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी सांगितल्यानुसार त्यांना चांगले उत्पन्न मिळालेलं आहे. कमी खर्चात भरघोस उत्पन्न देणारी व्हरायटी म्हणजे इनोवेज एकशे आठ ही सोयाबीनची व्हरायटी आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क नंबर आहे, त्यावरती तुम्ही संपर्क करा, योग्य ती माहिती मिळेल. बोगस बियाण्यांपासून शेतकऱ्यांची होणार सुटका, साथी पोर्टलवर नोंदणीसह क्यू आर कोडद्वारे मिळणार बियाण्यांची अद्ययावत माहिती. सध्या स्थितीला बोगस बियाण्यांपासून शेतकऱ्यांची आता इथून पुढे सुटका होत जाणार आहे. महत्त्वपूर्ण बातमी, अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर करण्याची मागणी, तसेच कृषी मंत्री कोकाटे यांच्याकडून नुकसान झालेल्या शेती पिकाची पाहणी देखील करण्यात आलेली आहे. कारण अचानकपणे आलेल्या अवकाळी पावसामुळे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी वीस हजार रुपयांचा बोनस जमा केला जाणार. होय, अजित पवार गटाच्या नेत्यांकडून आता ही माहिती समोर आलेली आहे. आपल्याला माहीतच असेल की अर्थमंत्री खाते अजित पवार यांच्याकडे आहे. आता त्यांच्याकडून आलेल्या माहितीनुसार आता हेक्टरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वीस हजार रुपये वाटप करणार असल्याची माहिती आहे. आता कोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळणार त्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत. पाहण्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. सध्या स्थितीला आता धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी वीस हजार रुपये आम्ही वाटप करणार आहोत अशी माहिती आता राज्य सरकारने दिलेली आहे. यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. तसेच आता पीक विमा नमो शेतकरी योजनेच्या पैशासंदर्भात एक खुशखबर आलेली आहे, ती तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. त्याकरिता दोन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कापसाच्या प्रत्येक पाकिटाची नऊशे एक रुपये किंमत निश्चित. खरीप हंगामाला महिनाभरात आता सुरुवात होत आहे. राज्यातील अनेक भागात कापसाची लागवड देखील केली जाते. अलीकडे कापसाचे क्षेत्र वाढत आहे. आता कापसाच्या प्रत्येक पाकिटाची किंमत नऊशे रुपये केली.
दोन वर्षे उलटूनही आता शेतकऱ्यांना अनुदान मिळेना. दोन वर्षे उलटूनही मिळेना कांद्याचे अनुदान. कांदा अनुदानापासून येवल्यातील सतराशेहून अधिक शेतकरी वंचित राहिलेले आहेत. यांना लवकरात लवकर कांदा पिकाचे अनुदान मिळावे अशी शेतकऱ्यांची मागणी देखील पाहायला मिळते. शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत, खरीपासाठी नवे कर्ज नाही, शेतकऱ्यांची होते कोंडी. कर्जमाफी न मिळाल्याने शेतकऱ्यांच्या खरीपाची तयारीची आर्थिक कोंडी झालेली असून पुन्हा सावकारांच्या दारात जाण्याची वेळ ही शेतकऱ्यांना येत आहे. सध्या स्थितीला लवकरात लवकर सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पाहिजे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा. मान्सून आला रे, यंदा मान्सून सत्तावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत केरळ किनारपट्टीवर आता दाखल होणार आहे. मान्सून लवकरच राज्यात येत असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता म्हणावं लागेल. लवकरच पेरणीला होणार सुरुवात. लाडक्या बहिणींसाठी सरकारचं पुढचं पाऊल, तीस ते चाळीस हजारांचं अर्थसहाय्य आता लाडक्या बहिणींना मिळणार. होय लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. काल अजित पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार आता तीस ते चाळीस हजार रुपयांचं हे कर्ज लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. काही जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर हे मिळेल. जिल्ह्याला खरीपाचा एकशे एकोणसाठ कोटींचा पीक विमा मंजूर, वाटप देखील आता सुरू झालेलं आहे. सध्या स्थितीला सर्वाधिक शेहेचाळीस कोटींच्या पीक विमा देखील वाटप होणार आहे. आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. कोणते तालुके आहेत, कोणते जिल्हे आहेत ते तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या जिल्ह्याची, तालुक्याची पीक विम्याची बातमी पाहायला मिळेल. या ठिकाणी विचार जर केला तर गेल्या सहा महिन्यांपासून मागील वर्षी हंगामातील नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असलेल्या अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. यामध्ये जामखेड, कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात निधी आहे, तर नेवासा तालुक्यामध्ये शेहेचाळीस कोटी रुपये वाटप सुरू केलेले आहे. अजून नांदेड, परभणी, बीड जिल्ह्यात देखील पैसे वाटप हे सुरू होणार आहे. अजून कोणते जिल्हे आहेत पुढे सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. महत्त्वाची बातमी, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत लूट. सध्यास्थितीला योजनेमध्ये दलालांचा शिरकाव पाहायला मिळत आहे. प्रतीक्षा यादी बदलून पंप देण्याचे आश्वासन देखील पाहायला मिळत आहे. मागेल त्याला आता सौर कृषी पंप योजनेमध्ये जे आहे ती पाहायला मिळत आहे. मात्र आता या योजनेमध्ये शेतकऱ्यांची लूट होत आहे. ही लूट आता जी आहे ती मध्यस्थी करणाऱ्या काही लोकांकडून देखील होत असल्याचे शेतकऱ्यांकडून आरोप आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, कोणताही फेक कॉल आला तर त्याला उत्तर देऊ नका. महत्त्वाची बातमी, मान्सूनची प्रगती प्रचंड वेगाने. अठरा मे अरबी समुद्रात, तेवीस ते पंचवीस मे पर्यंत केरळात येण्याची शक्यता. राज्यात पंचवीस मे पर्यंत सुरू होण्याचा अंदाज आहे. सध्या स्थितीला मान्सूनची प्रगती यंदा प्रचंड वेगाने होत असल्यामुळे शेतकरी वर्गात चांगले दिलासाचे वातावरण पाहायला मिळते.
पीएम किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्यापूर्वी मोठा बदल, लवकरच शेतकऱ्यांना चांगला फायदा व खुशखबर. नमो शेतकरीचे दोन हजार रुपये, पीएम किसानचे दोन हजार रुपये आता येत्या काही दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. लवकरच आता पीएम किसान योजनेचा हप्ता जाहीर होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये आता दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येतील. त्या पाठोपाठ लगेच तुम्हाला नमो शेतकरीचे दोन हजार टोटल चार हजार रुपये आता बँक खात्यात येणार आहेत. तर पीक विमा वाटपाला आता गती मिळालेली आहे. सोलापूर, नांदेड, धाराशिव जिल्ह्यात देखील पैसे वाटपाला गती मिळालेली असून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात सुरुवात झालेली आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पुढे याद्या पाहायलाच मिळतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचा पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे तुम्हाला कधी मिळणार त्याबाबतची माहिती तुम्हाला सविस्तर पाहायला मिळेल. कृषी मंत्र्यांकडून नुकसानीची पाहणी. सध्या स्थितीला अवकाळी पावसाचा नाशिक, नंदुरबार, धुळे जिल्ह्याला देखील मोठ्या प्रमाणात फटका. नुकसान भरपाई आता लवकरच मिळावी अशी राज्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे. महत्त्वाची बातमी, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यात वाढ होईल का? महत्त्वाची बातमी म्हणजे आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यात वाढ होईल का असा प्रश्न आहे. कारण की सरकारने दिलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजनेचे जे वर्षाला बारा हजार रुपये मिळतात ते बारा हजार न मिळता आता दर वर्षाला जे आहे ते शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये दिले जातील असा निर्णय सरकारने जाहीर केलेला होता. मात्र अद्याप तरी तो निर्णय अजून पूर्ण केलेला नाहीये. लवकरच हा निर्णय होईल का असा प्रश्न आहे. कारण रक्कम जर वाढविली तर वर्षाला पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत जातील. शहात्तर हजार हेक्टरवर खरीप पेरणीचे नियोजन. सध्या स्थितीला सोळा हजार मेट्रिक टन लागणार खत बियाण्यांचे नियोजन देखील पाहायला मिळत आहे. कळमनुरी तालुक्यात ही परिस्थिती दिसून येत आहे. शहात्तर हजार हेक्टरवर खरीप पेरणीचे नियोजन देखील पाहायला मिळत आहे. यंदा चांगला पाऊस बरसण्याची शक्यता असल्याने राज्यातील शेतकरी वर्ग सुखावलेला देखील आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना भरावा लागणार प्रीमियम. पीक विमा योजना सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. खरीपात दोन, रब्बीत दीड तर कापसासाठी पाच टक्के रक्कम पाहायला मिळणार आहे. पीक विम्यासाठी आता पूर्वीप्रमाणेच प्रीमियम पाहायला मिळत आहे. शेतकरी वर्गामध्ये सध्या स्थितीला हे वातावरण. महत्त्वाची बातमी, राज्यात सी सी आयने केली दीड कोटी क्विंटलची कापसाची खरेदी. सध्या स्थितीला एकोणीस जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना अकरा हजार रुपये सहाशे साठ कोटी रुपये वाटप पाहायला मिळत आहे. यामुळे राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. कापसाच्या दरात आता वाढ देखील होत चाललेली आहे. महत्त्वाची बातमी पीक विम्यासंदर्भात पाहिली. नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये, पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये कधी मिळणार, त्यात काय बदल झाला, त्यामध्ये वाढ होणार की नाही, असे बरेच आपण जे आहे ती बातमी पाहिलेल्या आहेत. रोज अशा महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी all news Marathi two point zero या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज तुम्हाला ठळक बातम्या पाहायला मिळतील. तसेच तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.